नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अगदी खुसखुशीत Meduvada recipe. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक वाटी अख्खे उडीद घेतलेले आहे. ते 4 ते 5 वेळा पाण्याने अगदी स्वच्छ चोळून धुतलेले आहेत. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत मी त्याला धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 1 तास असेच भिजत ठेवायचे आहेत. 1 तासानंतर आपल्याला परत ते फ्रीजमध्ये 1 तास भिजत ठेवायचे आहेत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं उडीद हे थंड राहतात. आता आपल्याला यातलं सर्व पाणी काढून मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं आपलं पीठ गरम होत नाही व एकसारखं दळलं जातं. आता मी घेतलेले आहे त्यातले थोडे घालून मिक्सरमध्ये 15-15 सेकंद फिरवून घेत आहे, चमच्यानं हलवत आहे. प्रत्येक वेळेला 15 सेकंद चालवून परत आपण हलवायचं. त्याच्यानंतर मी आता ह्याच्यात 3 चमचेच पाणी घातलेलं आहे. असं आपल्याला 2 ते 3 वेळा पाणी घालून फिरवायचं आहे. बघा, थोडं थोडं बारीक होत आहे व पाणीही जास्त आपल्याला घालायचं नाही, नाहीतर आपल्याला वडे करता येणार नाहीत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं पीठही गरम होत नाही. मी 3 वेळा 3-3 चमचे पाणी घालून थोडंसं 15-15 मिनटं फिरून बघा, एकदम बारीक झालेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मी फक्त याच्यामध्ये लाल हिरवी मिरची व मीठ घातलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये आलंही कापून घालू शकता, एकदम बारीक कापून. आता मीठ, थोडासा हिंग व हिरवी मिरची घालून आपण एकसारखं मिक्स करून घेतले. आता हे हलकं होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे वडे एकदम हलके होतात. आपलं वड्याचं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. वडे करताना नेहमी पाण्याचा हात घेऊनच मग पीठ हातात घेऊन मग त्याचा होल पाडून वडे तळावेत. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही पळीवर पीठ घेऊन तेही सोडू शकता किंवा झाऱ्यावर पीठ घालून तेही वडे तळू शकता. वडे तळताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल एकदम कडक पाहिजे, नाहीतर वडे तळाला जाऊन चिटकतात.
वडे एकसारखे हलवत राहायचे, दोन्ही बाजूनं चांगले भाजले पाहिजेत. मध्ये होल असल्यामुळं वडे मध्येही व्यवस्थित भाजले जातात. थोडासा सोनेरी रंगावर आपल्याला हे भाजायचे आहेत. वडे तळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. वडे आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. हे आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.